त्यांच्या दाढीला हात लावणार आणि मतं मागणार आणि त्यांचे प्रश्न सोडणार आहे. आम्ही जातीचे गठ्ठा मतं पाहू ना. कहीं ओबीसी का आवाज उठाएंगे, कभी मराठों का, और नहीं मिला तो दलित भी है हमारे पास, और ये भी नहीं रहा तो फिर झंडा है धर्म का. सोपा राजकारणाकडे राजकीय लोक जात आहे आणि तुम्ही त्याला मूर्ख म्हणत आहे, त्याच्यापेक्षा जास्त गंभीर आहे. शेतकऱ्याची लढाई का मोठी होत नाही? कारण गावागावात जात पात, धर्म आणि पंथ आणि याच्यासोबत राजकीय गुलाम आहे गावागावात, राजकीय गुलाम. ते इतके निष्ठावान आहे साले का ते म्हणजे बाप मेला तरी चालेल, नेत्याला काही बोलले नाही पाहिजे. बघा, नेत्याला बोलानंतर कापून टाकल. अरे तुझा बाप मरते साले, तू नेत्याचं काय सांगतं? आम्ही त्याला कापून टाकलं पाहिजे, आम्ही कापून टाकलं पाहिजे हरामखोरांना. हे पक्षाचे निष्ठावान लोक आम्हाला खरं तर घातक ठरत आहेत. म्हणजे या सगळ्या तिकडून नदीचं पाणी आलं ना तर पहिला बांध भरतं जातीचा, दुसरा बंधारा येतं धर्माचा आणि तिसरा बंधारा येतं पक्षाचा. शेतकऱ्याला काय भेटणार आहे पाणी मराला? हे सगळे बंधारे टाकून ठेवले या व्यवस्थेमध्ये आणि त्याच्यामुळे तुमच्या हाती काही भेटणार नाही आहे, काही भेटणार नाही. 7 लाख कोटीच्या बजेटमध्ये 9,000 कोटीची तरतूद आहे फक्त शेतकऱ्यासाठी आणि 3.5 लाख कोटी रुपये आम्ही पाहतोय कर्मचारी, अधिकारी, नेत्यासाठी आणि याच्या सगळ्या व्यवस्थेसाठी खर्च होतं आणि 4 ते 5 कोटी शेतकऱ्यासाठी 9,000 कोटी खर्च होतं. कोणी बोलायला तयार नाही, बोललं तर त्याचं ऐकलं जात नाही, त्याच्यावर कुठे धोरण आखलं जात नाही, कारण मत हे धोरणातून भेटत नाही, नीतीतून भेटत नाही, ते तुमच्या हक्काच्या मागणीतून भेटत नाही, ते धर्माच्या झेंड्यावर भेटतं, ते त्या पक्षाच्या ताकदीवर भेटतं, पैशाच्या बलावर भेटतं. त्याच्यामुळे हे विषय, हे जर मतचोरी आहे ना, या मतचोरीपेक्षा एक गंभीर विषय जर पाहिला तर मनाची चोरी जे झाली आहे ना ते फार मोठी आहे. मताची चोरी तर आहेच, मनच चोरलं तर मताचं काय करतो? तुम्ही सगळे गुलाम आहे. तुम्ही फक्त हाडा मासाचा आम्ही पाहतो एक तो गोळा आहे, चुकून तुम्हाला वाटतं का हातपाय आहे तुम्हाला, तुम्हाला मेंदूही नाही आहे आणि हातपाय नाही, तुम्ही गोळा आहे. एवढे गुलामीत गेलेले लोक. आम्ही शेतकऱ्याचे भाषण करत करत जातोय का यवतमाळला गेलो आम्ही, तो एक कार्यकर्ता भेटला, म्हणजे तुमचं भाषण बिषण चांगलं झालं. म्हटलं मग काय झालं, चुकलं काय? नाही, माझा मामा भाजपाचा आहे म्हणे, म्हणून मला तुमच्या याच्यात येत आहे. संपला ना विषय.
आता ही जी मानसिक गुलामी आहे ही फार कठीण आहे. याच्यातून कसं बाहेर निघता येईल बघा. पक्षाचा झेंडा असू द्या, पण तो आमच्या बापाले मारायला येत असेल ना, तर त्या झेंड्यानं नेत्याला मारता आलं पाहिजे. तो कार्यकर्ता प्रत्येक पक्षात तयार केला पाहिजे. कोणी असो, झेंडा घ्यायला काही हरकत नाही, पण प्रत्येकाला जिल्हा परिषद लढायची आहे, आमदारकी लढायची आहे. आणि मग ते लढताना त्याला त्याचा पक्ष. आता तर राजकारणी म्हणजे पावसाळ्यातल्या छत्र्या आहे ना, ज्याची सत्ता आहे त्याच्या छत्रीखाली सगळे येऊन जातात. बारीक चिरीक तुमच्या याच्यातले काही लोकांचा विचार सुरू असेल, काय पडलं इकडे, चला आता सत्तेकडे. कारण त्याला जिल्हा परिषद महत्वाची आहे, त्याला पंचायत समिती महत्वाची आहे. विरोध आहे कुठे शिल्लक? काही लोक विरोध करतात, पण त्यांचे हाल किती होतं, कोण उठून उभं राहतं? कार्यकर्त्या नावाची जमात गावागावातून संपुष्टात आली. कारण पेपरमध्ये नाव येत नाही आणि मीडिया त्याला दाखवत नाही. मीडिया काय दाखवते तुम्हाला माहित आहे? अर्ध्या बातम्या मुंबईच्या असतं 75. मुंबईतले लोक जे काही बोलल किंवा दिल्ली मुंबईतले, गावातलं राहते का हो? हे आज ते इकडून इकडे जाणार आहे, त्याच्यावर चार अर्धा घंटा इकडून गेले आणि तिथे ते बसले, झाली बातमी. तर आमचा एक आम्ही पाहतोय, एक साधी ब्रेकिंग न्यूज नाही आलं का? कापसाच्या आयात शुल्क घटवले म्हणून ब्रेकिंग आहे तुम्हाला दिसली? तर केवढा मोठा घात केलाय. किती भाव एका क्विंटला मागं 2 ते 3 हजारांना आम्ही कमी करू, आम्हाला हमी भाव भेटणार का नाही भेटणार अशी अवस्था आहे. उद्या सोयाबीन जर आयात केलं तेल तर मग अधिकच मेलोय. दुधाच्या भुकटे गिपटे आयात झाले तर तुम्ही तर सगळे मेले, काही शिल्लक राहिलं नाही. म्हणजे तो वार जो आहे सीमेवरचा, त्याच्यापेक्षा हा जो वार आहे ना, हा तुमच्या घराघरात बॉम्ब टाकलेला जात आहे. याचं कधी आम्हाला चिंतन येणार आहे? हा तुमच्या डायरेक्ट घरात आहे बॉम्ब. तो थोडासा डायरेक्ट मरतो, त्याच्यात रक्त निघतं. त्याच्यात फक्त रक्त निघत नाही, पण माणूस मेल्याशिवाय राहत नाही. ही अवस्था आणून ठेवली. या विरोधात लढता आलं पाहिजे. पक्ष कुठलाही असू द्या, जा आपापल्या सोयीनं ज्याला ज्याला राजकारण करायचं आहे, पाटी लावायची आहे घरावर, जिल्हा परिषद सदस्य, नगरसेवक, आमदार, लावा ना पाटी, काही हरकत नाही. पण तुमच्या बापाची पाटी नाही लागली पाहिजे एवढी चिंता करा. समोर माझ्या पोराची पाटी चांगली राहिली पाहिजे त्याचं चिंतन करा थोडंसं. काय व्यवस्था कुठली चांगली आहे असं मला सांगा बरं. 75 या वर्षात काँग्रेसनं स्वामीनाथन आणलं 2004 मध्ये. 2006 मध्ये तो स्वामीनाथनचा रिपोर्ट हाती आला. काँग्रेस त्यावेळेस सत्तेत होती. आणि मग स्वामीनाथन हाती आल्यानंतर 2006 मध्ये एक शिफारस तरी मान्य केली का काँग्रेसने? एकही केली नाही. कदाचित त्याच्यातली जर एक शिफारस मान्य केली असती, 50% नफा धरून जर भाव काढला गेला असता, तर आज आमच्या सोयाबीनले भाव किती वाढला असता?
म्हणजे सारखंच आहे. ते 50% नफा धरून भाव काढतो म्हणून मोदीजीनं सांगितलं आणि आता सोयाबीनचे भाव 3500 आले, कापसाचे भाव त्याच्यापेक्षा खाली गेले. कांदा तर विचाराची गोष्टच नाही आहे. सगळ्या इकडे आपण पाहतो, आमच्या सगळ्या कमरडं मोडण्याचं काम सरकारनं छातीवर पाय ठेवण्याचं काम केलेलं आहे. मजूर असेल, जो जो कष्टकरी वर्ग असेल, मी पाहतोय माझा अनाथांना 1% आरक्षण काढण्यासाठी मला 5 वर्ष भांडावं लागलं, 4 गुन्हे दाखल करून घ्यावं लागलं. ज्याला आई नाही, वडील नाही, धर्म नाही, जात नाही, पंथ नाही, गाव नाही, त्यालाच आरक्षण मिळतं, कारण त्याच्या टिशीवर जातच याची, धर्म याचा नाही. एका एका मोठ्या मोठ्या जातवाल्या आरक्षणासाठी भांडत होते आणि मी मात्र त्या अनाथाच्या आरक्षणासाठी लढत होतोय.
आपण पाहताय न्यूज 18 महाराष्ट्र, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या न्यूज 18 महाराष्ट्र या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.